ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांची दररोज फसवणूक होत असते पोलिसांकडून वारंवार आवाहन केले जाते तरी देखील फसवणुकीचे प्रकार काही थांबत नाही आहेत आता तर एक पोलिसच ऑनलाईन फसवणुकीचा शिकार झाले आहेत बदलापूरमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याला ऑनलाईन फसवणुकीच्या माध्यमातून जवळपास तेरा लाखांचा गंडा घातला गेला आहे या प्रकरणाची तक्रार प्रमोद कोळी नावाच्या या पोलीस कर्मचाऱ्याने तो कार्यरत असलेल्या पोलीस ठाण्यात केली आहे पोलीस आता या प्रकरणाचा तपास करतात विशेष म्हणजे एक पोलीसच फसवणुकीच्या जाळ्यात अडकल्याने याविषयी आश्चर्य व्यक्त केले जाते सर आपल्या पोलीस स्टेशन मध्ये एक हवालदाराची फसवणूक झालेली आहे नका काय प्रकार आहे आपल्याकडे बदलापूर पूर्व पोलीस ठाणे या ठिकाणी प्रमोद कोळी नावाचे जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची तक्रार इकडे प्राप्त झालेली आहे असं गुन्हा दाखल आहे प्रमोद कोळी जे आहेत त्यांच्याकडे जवळजवळपास त्यांचे बारा लाख एकोणसत्तर हजार सहाशे रुपयाची फसवणूक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये वास्तविक त्यांचे जे बँक एच डी एफ सी बँक आहे त्याच्यामध्ये चार लाख पंचवीस हजाराच्या ज्या एफ डी होत्या त्या विथड्रॉल केल्या गेलेल्या आहेत आणि त्यांच्या क्रेडिट कार्डवर जवळपास आठ लाख दहा हजार रुपयाचा जम्बो लोन पास करून घेते असे टोटल बारा लाख एकोणसत्तर हजार सहाशे रुपयाची फसवणूक धरली आहे त्याबद्दल तपास चालू आहे आणि याच्यामध्ये मेल आय डी जो आहे तो यांचा काढून दुसरा मेल आय डी जो आहे तो लिंक करण्यात आला होता बँकेच्या खात्याला आणि ही जी फसवणूक झालेली आहे यासाठी माझं नागरिकांना आव्हान आहे की कोणत्याही लिंक कोणताही ओ टी पी कोणालाही शेअर करू नका कोणती लिंक आली त्या लिंकला कुठेही पुढे फॉरवर्ड करू नका क्लिक करू नका हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे सायबर क्राईम घडत आहेत लोकांनी सतर्क करावे आणि असा कोणताही सायबर क्राईम घडल्यास तात्काळ वन नाईन थ्री झिरो या ठिकाणी तात्काळ तक्रार दाखल करावी